खेड बुद्रुक येथे कैलासवासी कृष्णाबाई बापुराव ठोंबरे यांचे प्रथम पुण्यस्मरण संपन्न. प्रथम पुण्यस्मरणानिमित्त हभप अर्चनाताई साळुंके झी टॉकी फेम यांचे सुश्राव्य कीर्तन व पुष्पवृष्टी कार्यक्रम दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी यशस्वीरित्या पार पडला. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी या प्रसंगी उपस्थित राहून श्रद्धांजली अर्पण केली. मान्यवर व ग्रामस्थ महिला भगिनींचे माजी उपसरपंच भगवान ठोंबरे यांनी मनःपूर्वक आभार मानले.
आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर.
तुम्हा सर्व माता पित्यांच्या चरणी नतमस्तक होते आणि सेवेला याच ठिकाणी पूर्ण विराम देते. ज्ञानेश्वरा माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.
या परिवारानं काय कमवलं ऐका, या परिवारानं काय कमवलं तर तुमच्यासारखी माणसं कमवली. आज तुम्ही बसलायत, मागे जर वळून बघितलं इकडं तर ह्या ठोंबरे कुटुंबियांच्या सर्वांनी आज खऱ्या अर्थानं चांगलं पुत्र होई ऐसा गुंड गुंडा किंवा शुद्ध बीजापोटी फळे रसाळ उमटी, आईने एवढ्या सुंदर पुत्रांना जन्म दिला म्हणून एवढी माणसांची मांदियाळी या ठिकाणी उपस्थित आहे. पूर्ण ठोंबरे परिवाराच्या वतीनं मी या ठिकाणी तुम्हा सर्वांना त्या ठिकाणी धन्यवाद देते, तुम्ही इथं उपस्थित.
अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनेलला फॉलो करून सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.